सुस्वागतम सुस्वागतम. रसिक प्रेक्षको, आपले जग हे कारण, कार्य आणि परिणाम या तत्वांवर चालतं. आज पृथ्वीवर मानवाने आपल्या बुद्धीच्या जोरावर अनेक मोठमोठे शोध लावले. एवढेच नाही तर पृथ्वी सोडून अनेक ग्रहांवर, उपग्रहांवर जाण्याच्या योजना तो आखू लागला. मानवाने जेवढी प्रगती केली तेवढेच त्याचे भीषण दुष्परिणामही दिसू लागले आणि याच परिणामातून निर्माण झालेले दोन समस्यारूपी असुर आणि त्या असुरांनी पृथ्वीवर धुमाकूळ घालून हाहाकार माजवला, हाहाकार माजवला, हाहाकार माजवला. त्यासाठी इयत्ता नववीचे विद्यार्थी सादर करीत आहेत एक छोटीशी नाटिका, जागे व्हा जागे व्हा जागे व्हा. धन्यवाद.
पात्र परिचय. नाटकाचे नाव जागे व्हा जागे व्हा जागे व्हा. हार्मोनियम वादक बुवा आदेश वरावडे, पखवाज वादक कुमारी आर्या गावडे, कालरक्षक कुमार परिमल माडगुळ, असुर घाणासूर स्वरूपात कुमार संतोष चव्हाण, असुर कचरासूर स्वरूपात कुमार सर्वेश मसूरकर, असुर खरसोबा स्वरूपात कुमार शिवम परब, असुर दासोबा स्वरूपात कुमार शिव शुभम गावडे, स्वच्छता देवी स्वरूपात कुमारी दीक्षा गा दीक्षा वराडकर, स्वच्छता दूत स्वरूपात कुमार विघ्नेश आचरेकर, मार्गदर्शक शिक्षिका अ, सौ परब मॅडम. धन्यवाद.
एक राधा एक मीरा, दोनों ने श्याम को चाहा, अंतर क्या दोनों की चाह में बोलो, अंतर क्या दोनों की चाह में बोलो. एक प्रेम दीवाने एक तरस दीवाने, एक प्रेम दीवाने एक तरस दीवाने, एक प्रेम दीवाने एक तरस दीवाने. एक राधा एक मीरा, दोनों ने श्याम को चाहा, अंतर क्या दोनों की चाह में बोलो, अंतर क्या दोनों की चाह में बोलो. एक प्रेम दीवाने एक तरस दीवाने, एक प्रेम दीवाने एक तरस दीवाने, एक प्रेम दीवाने एक तरस दीवाने. आ आ
समाधान एकाच गोष्टीचं, आजपर्यंत जे जे प्रदेश जिंकले ते ते प्रदेश जिंकण्यासाठी मला माझ्या जादूने मदत केली.
पण हा एकच प्रदेश राहिला आहे, तो देखील मला माझ्या दादावर जिंकायला मजा येईल. पण माझे दादा राहिले कुठे? तेपर्यंत विश्रांती घ्यावी, विश्रांती घ्यावी.
नारायण नारायण
आवाज कोणता? बहुतेक उभ्या शेंडीचं नक्षत्र आलंय.
नारायण. भवसागर हा पार कराया, नाममुखीचे घ्यावे.
कराया घ्यावे, हरी नाम घ्यावे.
नारायण हे अनंत कोटी ब्रह्मांड नायक, वा वा, या प्रदेशात प्रवेश करताच माझ्या मनाला समाधान झाले. लपलेलं आहे. नाहीतर सगळीकडे त्या दोन असुरांनी नुसते कचऱ्याचे साम्राज्य निर्माण केले होते. सगळीकडे नुसते घाणीचे साम्राज्य निर्माण केले होते. आता त्या दोन्ही असुरांना मला नियंत्रणात आणायला आणायला पाहिजे आणि त्यांचा अंत हा मीच घडवून आणणार आणि मीच घडवून आणणार.
ए नारदा, काय पुटपुटतोय तिथे?
हो, काय नाही, मी तुमच्यासाठी सांगतो या दोघांना, तुम्हाला कसे फसवायचे हे सांगतो.
नारदा, काय बोलतोय?
हो, काय काय थांबा, हो, हो, थांबा. काही काही कुठे काही सांगत नाही. तुम्हाला कसे शिक्षणावर फसवायचे हेच सांगत होते या दोघांना.
नक्की हेच ना, बाकी काय भलतं नाही ना?
भलतं नाही, खरं सांगतो.
पण इथे कशाला आलायस तू?
तुम्हाला फसवायला
ए दादा,
किती वेळ सांगतो शिखरावर.
पण तू कशाला आलायस अगोदर सांग इथे.
बाकी तर राहू दे, पण आलो कशाला? तुमचे बंधुराज कुठे दिसत नाही म्हणून विचारलं.
हो, माझे बंधुराज म्हणजे सामान्य आहेत का? आजच्या जगातील सर्वात धोकादायक असे राक्षस माझे बंधू. ते असत कुठे वेड्यासारखे फिरत असतील, ते गेले आपल्या कर्तव्यासाठी. पण मी त्यांना एकदा हाक मारून लावली.
हात जोडलं.
ए नारदा, काय बोलतोय? शेवटची कसली रे?
हो, आत्ताची शेवटची.
पहिलीच मारतोय आता. ए दादा, ए दादा,
अरे घाणासुरा, तुला पाहून माझ्या मनाला खूप आनंद झाला. पण मला ओळखलं का? असुरांचा असुर, दैत्यांचा दैत्य, कचरासूर म्हणतात मला, कचरासूर, आजच्या काळातला सर्वात घातक असुर. आणि माझ्यापासून जन्माला आलेला हा माझा भाऊ घाणासूर. ये माझ्या प्रिय घाणासुरा, ये. <laughs>
रे दादा, तिथे जाऊन घाबरतो माझ्या.
तेच मी बघितलं, मला बघितल्यावर त्याचा राग आलेला. काय करतोय तो इथे?
काय माहित, काहीतरी कळी लावायला असं वाटतं, पण आधी त्याला बघूया, तो महत्वाचा आहे.
आलास सासरवाडी पसरवायला.
अरे उभ्या शेंडीच्या आगलाव्या नारदा, काय करतोय तिथे?
काय नाही, तुम्हाला फसवायला
अरे काम काय काढलंस?
ते मग सांगतो, फसवायला आलो होतो तुम्हाला.
अजून जर काही बोललास तर तुलाच आम्ही पाताळ भवनात पोचवू. सांग, काम काय तुझं?
ते मगाचपासून याला सांगतो फसवायचं शिखरावर, म्हणून तुम्हाला दोघांना म्हणतात सासरवाडीचे फसवणूक.
ए, तुझी सासरवाड नाही म्हणून आमची सासरवाड काढू नको. काम काय ते सांग.
बसा, तू पण बस.
नको नको, त्याला उभंच राहू.
अरे मी तुम्हा लोकांना इथे सावधान करण्यासाठी आलोय. ते स्वर्गलोकातील देव आता तुमच्या समस्याला निघालेले आहेत. तुमचं तुम्हाला मारण्यासाठी ते आता प्रयत्न करू लागले. तुमचा अंत हा निश्चितच आहे आणि तोच मी घडवूनच आणणार, मीच घडवून आणणार.
अरे हे नारदा, हे काय बडबडतोय? तुला माहित आहे ना? अरे दैत्यांचा दैत्य मी असुरांचा असुर. अरे मला काय, माझ्या सेवकांना किंवा माझ्या असुरांना मारण्याची पाती देखील त्या देवतांची नाहीये. अरे ते माझे काही बिघडवू शकत नाही. हा निरोप घे आणि सांग त्या देवतांना काय बिघडवते ते बघूया मला.
फक्त बिघडणार नाही, डायरेक्ट बिघडून टाक.
ए तू काही पण बोलू नकोस. सांग आता मी जे पण काही बोललो ते त्या देवांना जाऊन सांग, बघूया माझं काय बिघडवतंय.
हा इतका महत्वाचा नाहीये.
अरे आई, याचं काम काय? नारायण नारायण, बाकी आपलं काही बिघडवू शकत नाही. पण ते आपले सेवक कुठे आहेत?
त्यांना आधी प्रथम शोधणे गरजेचे आहे.
शोधण्याच्या अगोदर मी हाक मारून पाहतो, आले तर ठीक. ए गरसोबा, अरे ए दासोबा, अरे ए गरसोबा, कामात आहेत वाटतं.
तुमच्यासारखेच ते वाटत.
तुला कामं नाहीत म्हणून तू कुठे पण फिरतोस. माझे सेवक कामाचे आहेत.
दोघांनाही तिघांनाही.
तुला नंतर बघतो. चल, त्याआधी आपण आपल्या सेवकांना शोधूया. चल.
तर बघितलं, यांना त्यांचा अहंकार जास्त वाढलेला आहे. यांचा अहंकार हा त्यांचा अंताचा घेऊन जाईल आणि यांचा अंत हा लवकरच होणार आणि तो अंत हा मीच घडवून आणणार. नारायण.
काय रे, कुठे गेला होतास? अरे पण किती वेळ हाक मारायची तुम्हाला? ते असू दे, तुम्हाला काहीतरी सांगायचं होतं. सध्या पृथ्वी तलावर खूप उत्पात घडवत आहात. डेंग्यू, मलेरिया, जुलाब, कावीळ यासारख्या रोगांना यासारख्या रोगांना तुम्ही लोकांना त्रस्त करत आहात आणि ह्या लोकांना वाचवणारा अजून कोणी जन्माला आला नाही आहे. म्हणून म्हणून मगाशी नारद आलेला, तो सांगत होता की तुम्हाला मारण्याची योजना स्वर्ग लोकात करत आहे. ते आपलं काहीच बिघडवू शकत नाही, पण आपल्याला त्यांचं काहीतरी बिघडावं लागेल. म्हणून आता आम्ही जेव्हा तुम्हाला हाक मारू, हाकेला प्रथमच तुम्ही आले पाहिजे. समजलं ना?
सावधान सावधान, कचरासूर बाणासूर सावधान.
तो आवाज कोणता?
हा, काय बोलते ते ऐकूया.
दुष्टांनो, तुमचा अंत आता समीप आला आहे. आतापर्यंत तुम्ही पृथ्वीवर जेवढा उत्पात करायचा तो केलात, परंतु आता तुमच्या नाशालाही स्वच्छता देवीने पृथ्वीवर अवतार घेतला आहे. तिच्या हातून तुम्हा दोघांचा मृत्यू अटळ आहे. तुमचे सेवक डासोबा व गरसोबा त्यांचे प्राण तुमच्यातच आहे. जेव्हा तुमचा नाश होईल तेव्हा आसोबा आणि हरसोबा हे सुद्धा नष्ट होतील. सावधान, सावधान, सावधान.
कोण रे दादा ही?
कोणतरी असेल मूर्ख, पण तिने माझ्या सामर्थ्यावर संशय घेतला आहे. तिला शोधल्याशिवाय मी राहणार नाही. चल.
त्यांना आपण घेऊन जाऊया, म्हणजे कामाचे वेळ.
माय भवानी तुझे ले करू, माय भवानी तुझे ले करू, कुशीत तुझी आई सेवा मानून घे आई, सेवा मानून घे आई, सेवा मानून घे आई.
नारद मुनी, या, तुमचे स्वागत आहे. पण मला एक गोष्ट कळाली नाही, आज तुमची पावले या दिशेने कशी काय वळली?
त्याचे खूप मोठे कारण आहे. तिथे पृथ्वी लोकावर हे दोन असुर आपली ताकद वाढवत आहे. त्यांनी नुसते सगळीकडे कचऱ्याचे साम्राज्य निर्माण केले होते. सगळीकडे नुसते घाणीचे साम्राज्य निर्माण केले आहे. आणि स्वर्गलोकातील देवांची इच्छा आहे की तुम्हीच त्यांचा अंत करावा आणि तुम्हीच हे करू शकता हे त्यांना माहीत आहे. तर तुम्ही पृथ्वी लोकावर अवतार घ्या.
तुमची इच्छा अवश्य पूर्ण होईल. चालले चालले मी त्या दोघा दुष्टांचा विनाश करायला.
हा सगळा प्रदेश जिंकला, पण या प्रदेशातील थोडाच भाग राहिला आहे, तो देखील दादासोबतच जिंकणार. पण माझे दादा राहिले कुठे, राहिले कुठे? दादा पटकन ये दादा.
अरे गानासुरा, तुझा आवाज ऐकता क्षणी मी माझ्या हाती असलेले काम सोडून आलो. काय झालं?
अरे ही बघ, कोणतरी वेडी आली, काहीतरी भाषण असेल गोंधळ आपल्या.
काही पण भासू दे, आपलं काय? थांब. अगं ए, कोण आहेस का तू?
तुमचा काळ आहे मी,
हं, आपला काय म्हणते? नाव काय तुझं?
स्वच्छता देवी.
स्वच्छता देवी. ओ स्वच्छता देवी, दिसायला सुंदर आहात, पण आम्ही जशी पृथ्वी मलिन करून टाकली तसं तुम्हालाही दिसायला मलिन करून टाकू.
अरे दुष्टांनो, तुम्ही पृथ्वीवर खूप धुमाकूळ घातला आहे, पण मी आता असे होऊ देणार नाही. मी तुम्हा दोघांना संपवून टाकेन.
अगं ए, तू आम्हाला संपवणार आहेस? हट. अगं मी या पृथ्वी तलावर या मानवांमुळे जन्माला आलो आहे. जोपर्यंत हे मानव या पृथ्वी तलावर आहेत तोपर्यंत माझा कोणी काही बिघडवू शकत नाही. अगं हे लोक,
अरे दुष्टांनो, विनाशकाले विपरीत बुद्धी. अरे हे लोक हे लोक जागे होतील आणि माझी या स्वच्छता देवीची कास धरतील आणि आणि तुम्हा दोघांचा नाश होईल.
अगं हे लोक, हे लोक कधीच जागे होणार नाहीत.
अगं हे लोक आता तुला पाहतील, इथे खाऊ खातील आणि खाऊचे कागद इथेच टाकून जातील. अगं यांची घरं, यांचा देश, यांचा किती पण स्वच्छ केलं तर हे पुन्हा कचरा करतील आणि ह्याचे ह्यांनी कचरा केल्यामुळे माझ्यासारखे असुर पुन्हा जन्माला येतील.
नाही, त्या आधीच मी तुम्हा दोघांना यमासाठी पाठवेन. भस्मासुरा, तू कितीही मोठा असुरांचा असुर असलास तरी मीही आदिशक्ती आहे आणि तुझा नाश हा माझ्या हातूनच होईल व हेच विधिलिखित आहे.
बघूया कोण जिंकतं, आदिशक्ती की असुरांचा असुर. हे गाणासुरा, बघतोस काय? संपवून टाक तिला,
तुला कधी मारायची वाट पाहत होतो. तू फक्त आता आदेश कर.
संपवून टाक.
तुला मारण्यासाठी माझी गरज नाही. माझा स्वच्छ धनच तुझा नाश करायला पुरेसा आहे.
पण कुठे आहे तो तुझा स्वच्छ धन? लगेच आला माझ्या.
ए, नाव काय तुझं? काय काय? हा काय तुझं काही बिघडवू शकत नाही, संपवून टाक. आणि ऐक, पहिल्यांदा मी तुझ्यावर काहीतरी जबाबदारी दिली आहे, ती जबाबदारी पार पाड. मी दुसरं कार्य करण्यासाठी जातो.
ए स्वच्छ धन, आता तुला स्वच्छ करून टाकणार.
भाव अंतरीचे हळवे, भाव अंतरीचे हळवे, जसे जुई फूल. अंतरीचे हळवे, जसे जुई फूल. स्वतःच्याच सुगंधाची, स्वतःच्याच सुगंधाची स्वतःलाच भूल रे. तुझे नाम आले ओठी भारावले, तुझे नाम आले ओठी भारावले. अंतरंगी बाह्य अंगी, अंतरंगी बाह्य अंगी, मन हरवले रे. तुझे नाम आले, तुझे नाम आले.
सावधान! काय तुला मरणार का नाही?
अरे स्वच्छता
घाण ठेवू नका तुम्ही.
इकडे इकडे ह्यो जो गा- गाणासूर दिसतो, ह्या दोघांचे प्राण याच्यात आहे. पहिला तू याला संपवून टाक. म्हणजे हे आपली आपली पहिला तू याला संपवून टाक. पाठव त्याला कासारवाडीला.
ए, काय बोलवतोय तुला?
समजा
ए, त्याला चांगली बोलवणार फुकटचं नाही का तुला हे?
अरे हे गाणासुरा, हे काय झालं? देवा
कधी झालं? अरे, एका भूताच्या हातून तुझा मृत्यू झाला. पण असू दे, तुझ्या मृत्यूचा एक एक बदला मी घेईन. त्या देवीला मी सोडणार नाही. अगं ए चांडाळे, तू माझ्या भावाचा मृत्यू घेतलाय. माझ्या भावाच्या मृत्यूचे एक एक बदला मी तुझ्याकडून घेतल्याशिवाय राहणार नाही. हिंमत असेल तर ये ये. ए, तू गप्प बस. तुला पोचवल्यावर तुला पोचवण्याची पण योजना मी केली आहे.
वाटते का उघडलं?
तू पहिला घरी जा, बापूस वाट बघत असेल, जा. ए, ए. बघूया कोण कोणाचा कचरा करतो ते.
दुर्गे दुर्घट भारी, दुर्गे दुर्घट भारी, दुर्गे दुर्घट भारी, तुझ संसारी. दुर्गे दुर्घट भारी, तुझ विन संसारी.
आता तुझा मृत्यू बघूया.
अरे तू जा सासरवाडी तुझ्या.
वारी वारी जन्म,
तुला पहिला कोण करतो?
वारी वारी
तू आधी हो गावाकडे.
मरणाचे हरी, वारी वारी जन्म मरणाचे हरी. हरी पडलो आता, हरी पडलो आता, हरी पडलो आता, संकटने हारी, संकटने हारी. आ.
काय रे, बघलास ना?
तू आता माझा मृत्यू केला आहे, पण जोपर्यंत हे असे बेशिस्ती कचरा राहणारे लोक जोपर्यंत या देशात आहे, या पृथ्वी तलावर आहे, तोपर्यंत मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन.
जाताना मात्र नीट बोलला रे.
तोपर्यंत तुम्ही जागे होत नाही तोपर्यंत मी काही करू शकत नाही. जोपर्यंत तुम्ही स्वच्छतेची कास धरत नाही तोपर्यंत हे असे असुर जन्माला येत राहतील व आपली ही सुंदर पृथ्वी मलिन व प्रदूषित करत राहतील. म्हणूनच सांगते, माझे हे शस्त्र हाती सोडा व स्वच्छतेची कास धरा, स्वच्छतेची कास धरा. जागे व्हा लोक हो, जागे व्हा.